श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर 2 या ठिकाणी बीफ मार्केटच्या शेजारी असलेले घरकुलातील यास्मिन आणि शेख यांच्या घराला भीषण आग लागून त्यांच्या परिवाराचे गृहोपयोगी वस्तू जळून पूर्णपणे खाक झाले आहेत. यास्मिन आणि शेख शेजारीच असलेल्या आपल्या भावाच्या घरी गेले असता त्यांच्या घरातून धूर येत असल्याने शेजारच्या महिलांनी आरडाओरडा केला व आसपासचे नागरिक, युवक यांनी दार तोडून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळ झाल्याने आगीत गृहोपयोगी वस्तू भस्म झाल्या होत्या. सायंकाळी 7:30-8च्या वेळेस ही आग लागली होती. आग इतकी मोठी होती की घरातील फ्रीज देखील जळून खाक झाले आहेत. त्याच पद्धतीने अन्नधान्य, कपडे, टीव्ही, फॅन तसेच नुकतेच मिळालेले रेशन किट, सर्व परिवाराला लागणारी वस्तू जळून खाक झाले. नेमकी आग लागली कशाने हे कोणालाही माहीत नसून पूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहेत.
नवाब शेख.
अच्छा, क्या हुआ यार? किसका घर है?
ये हमारे फुप्पू का घर है, यास्मीन आनी शेख. मैं नीचे रहता हूँ ना कि यहाँ पर, तो मुझे मालूम पड़ा कि यहाँ पर अंगार लगी, तो उसके लिए हमको फ़ोन आया, हम भागते आए. तो यहाँ आकर देखे तो अंगार लगी थी, पानी मारे तो बुझ रहा नहीं. फिर नगर पालिका गाड़ी बुलाए, तो गाड़ी बुला के फायर फाइटर से उसको बुझाए, पर देखे अंदर का संसार वस्तु पूरा जल गया है, कुछ बचे नहीं.
माजिद माजिद शाह.
अच्छा, क्या हुआ था यहाँ पे?
मैं नीचे से आ रहा था, ऊपर देखा ना, दो जन दरवाजा तोड़ के खड़े थे और अंदर आग लगी हुई थी. और आग लगी नहीं, उसके बाद हम लोग पानी डालना चालू किए, दो चार लोग अंदर घुस के पानी डाले, फिर उसके बाद में गाड़ी आने के बाद पानी डाल के आग बुझाई.
क्या नुकसान हो गया वहाँ पे?
अंदर पूरा जल गया था, फ्रिज वो जितना भी आइटम था ना वो जल गया था. शॉर्ट सर्किट कुछ हुआ था अंदर.
तो क्या कितने देर के बाद आग बुझी?
आग कम से कम 20 मिनट, आधा एक घंटे, 1 से 1.5 घंटा लग गया था उसको आग बुझने को. जो गाड़ी को फ़ोन किए थे ना, तो गाड़ी को भी आने को कम से कम आधा घंटे से ऊपर लग गया गाड़ी को भी. पूरा गली मोहल्ले वाले ने सबने मिलकर अंदर आग बुझाई उसको.
Tiranga न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.